राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारला सहा महिने उलटले असले तरी महायुतीच्या तीन तळांचे सूर अजूनही एकत्र जमत नाहीत. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत सध्या तुमचं आमचं जमतंय का असा प्रश्न वारंवार ऐकू येतोय. या सगळ्या गोंधळात आता एक नवीन ट्विस्ट, मंत्र्यांच्या खाजगी सचिवांची नियुक्ती, म्हणजेच सत्तेतील सावलीतील शिलेदार अजूनही प्रत्यक्ष रिंगणात उतरलेले नाहीत. मुख्यमंत्री कार्यालयाकडून सात मंत्र्यांच्या खाजगी सहाय्यक आणि ओएसडीच्या नियुक्त्यांना अद्याप ग्रीन सिग्नल मिळालेला नाही. त्यामुळे काही मंत्री चिडले, काही खवळले, तर काहींनी थेट सुट्टीवर जाणं पसंत केलं. विशेष म्हणजे शिंदे गटाचे संजय राठोड, उदय सामंत, शंभूराजे देसाई, भरत गोगावले, गुलाबराव पाटील या कॅबिनेट मंत्र्यांनी त्यांच्या खास विश्वासू अधिकाऱ्यांची नावं सीएमओकडे पाठवली होती. पण सीएमओनं अजूनपर्यंत त्यावर शुभेच्छा म्हणण्याऐवजी विचाराधीन असं उत्तर दिलंय. त्यामुळे या मंत्र्यांचे ऑफिस अजूनही वर्क फ्रॉम होम मोडमध्येच दिसतायत. या सगळ्यात ज्या अधिकाऱ्यांना खाजगी सचिव म्हणून नावं सुचवली गेली तेही रजेवर जात आहेत किंवा वेटिंग मोडमध्ये आहेत. पण आता सीएमओनं स्पष्ट आदेश दिलाय, ज्यांची नियुक्ती होणार नाही त्यांनी मूळ खात्यात हजर व्हा. हे ऐकून काही अधिकारी गांगरलेत, तर काही अजूनही वाट पाहण्याच्या मूडमध्ये आहेत. आता येत्या काही दिवसात यातील काही अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता असल्यानं सगळ्यांचं लक्ष फडणवीसांच्या पुढच्या पावलाकडे लागलंय. हे सगळं पाहता महायुतीच्या आगीत आता खाजगी सचिव नावाचा तेल पडण्याचे स्पष्टपणे दिसतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.